नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला ना पनीरची भाजी करून दाखवणार आहे. त्यासाठी हे पनीर घेतले, 400 ग्रॅम पनीर आहे हे. आणि त्याच्यासाठी आता हे आपलं साहित्य घेतले एवढं. तर बघू शकता, हे आपलं पनीर, हे हळद, मिरची पूड आहे ही, आणि हा आपला घरचा मसाला, धने जिरे पूड आहे, आणि हा आपला गरम मसाला घरी तयार केलेला, <clears throat> लसूण, हे तीळ, हे जरा काजू बदाम घेतले पेस्ट करून टाकायची, खोबरं, कांदा, कोथिंबीर आणि हे मटार घेतलेत आपले त्याच्यात टाकायला खूप छान असं. आता हे मी तुम्हाला करू भाजी. तर आता बघू शकता, खोबरं भाजून घेते आता. मी आता धने जिरे भाजून घेते. हे कांदा भाजून घेते आता खरपूस चांगला.
वो क्या तेरे ये बताओ ये क्या है? ये बता रहा
भाजून घेते.
बर्तन है ना ये, इसके अंदर कुछ तो है।
हे बघा, आता हे बारीक करून घेतले. पनीर तळून घेते. तळून घ्यायचं आता हे पनीर आपलं. हे बघा, आता सगळं साहित्य आपण हे बारीक करून घेतलं, कांदा, लसूण, कोथिंबीर, हे धने जिरे, तीळ आणि हे आपलं तळून घेतले. आता मी हे आता पनीर तळून घेतले. आता तेल टाकते. तेल गरम झाले आपलं. थांबून घेऊ का जरा?
आता कांदा लसूण चांगला तेलावर परतून घेते. आता सगळ्या पेस्ट चांगल्या परतून घ्यायच्या. ते आता तीळ, धने जिरे पूड त्याची पेस्ट टाकली. आता तेल चांगलंच सुटलंय मसाल्याला. मसाला येतो. आता पण कोण घेते. हे बघू शकता आता हे आपली पनीरची भाजी. आणि पाणी गरम पाणी करून टाकायचं ते त्याच्यासाठी. हे आता पाणी, मीठ त्याच्यावर ताट ठेवून पाणी असं गार पाणी नाही टाकायचं, गरम पाणी टाकायचं. हे बघा पाण्याला आता आदन आलंय चांगलं की आता ओतून घेते. एवढं लागेलच. हे बघू, हे आता आपलं पनीर चांगलं आता उकळी आली एकदा दोनदा की मग तयारच झालं म्हणून समजायचं. हो का, आता ही आपली तयार झालेली आहे भाजी. बघू शकता किती कट आलाय चांगला, घट्ट मुट्ट झाली अशी. छान. दोन मिरच्या कांदा. हे बघा आता आम्ही बसतोय जेवायला. तर कसा वाटला हा व्हिडिओ पनीर भाजीचा तुम्ही नक्की कळवा. या जेवायला. धन्यवाद.